शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
अभिवादन करून आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. समाजातील ज्येष्ठ असे मान्यवर उपस्थित आहेत, ज्यामध्ये आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान ज्यांच्याकडे आपण ज्यांनी भूषवलेलं आहे ते समाजाचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय जगन्नाथराव पाटील साहेब यांचा या ठिकाणी आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करतोय. आणि आगरी फोरमचे सन्माननीय अध्यक्ष गुलाबराव वशे यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते आदरणीय जगन्नाथराव पाटील साहेब यांचं स्वागत करावं. पाटील साहेबांसाठी जोरदार टाळ्या होत्या. त्याचप्रमाणे या कार्यक्रम जाहीर सत्कार समारंभ, या सत्कार समारंभामध्ये दहावी उत्तीर्ण, पदवी, पदविका, पदव्युत्तर आणि विशेष क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या मान्यवरांचे या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. या कार्यक्रमासाठी मंचावर मान्यवर उपस्थित झालेले आहेत. कार्यक्रम आपण लगेचच सुरुवात करतोय. विश्ववंदनीय महागणपती, विद्यादायिनी माता सरस्वती, षडगुण ऐश्वर्य संपन्न पांडुरंग परमात्म्याच्या चरणी वंदन करून ज्यांनी आपल्याला हिंदी हिंदवी स्वराज्य मिळवून दिलं ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्याला संविधान मिळवून दिलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी संघर्षाचं बाळकडू पाजलं.
चौतीस वर्षामध्ये एखादा दुसरा दिवस कदम म्हणजे कधी काही अडचणीमध्ये येऊ शकले नाही, पण बत्तीस वर्ष सध्या ते आपल्याबरोबर आहेत. हा समाजाचा असलेला एक नेता जो असतो ना, माझं आज सुद्धा तब्येत बरोबर नाही आहे, गुलाब मी येईन, एक तास थांबेन आणि जाईन, पण एक समाजाची आस्था असलेली मंडळी आज फार कमी होत चाललेली आहे आपल्यामध्ये, हे सांगायचा उद्देश मला आहे. आज या प्रसंगी आपले सर्व कीर्तनकार महाराज, आदरणीय प्रल्हाद महाराज आहेत, चेतन महाराज आहेत, जगन्नाथ महाराज, आमचे बालकृष्ण महाराज, जयेश, एका ओळीवर ते दोन तास बोलू शकतात, तर तेही मोठे साहित्यिकच आहेत. जेव्हा हे आम्ही लोकांना सांगत सुटलो ना, एक ओवी बोलायची आणि दोन तास कीर्तन करतात, त्याच्यावर ते अभ्यास करतात आणि सांगतात, आपण कुठे कमी आहोत का? पण आदर्श हा आपल्या सर्व कीर्तनकार महाराजांचा आमच्या समोर होता, हे मी नमूद करू इच्छितो आपल्यासमोर. आणि म्हणून आज आनंद दुसराही आम्हाला माझ्यासारख्याला होतोय.
की बऱ्याच दिवसापासून आम्ही सर्व मंडळींना एकत्र म्हणजे मीटिंग झाल्या नाहीत आमच्या. आळंदीला झालं असेल, मानपाडेश्वरला झाले असेल, कारण आमचा योगायोग तो येईल, लवकरच येईल. आनंद वाटला आम्हाला की ते सुद्धा आपल्या प्रत्येक कीर्तनाच्या माध्यमातून समाज जागृती करण्याचा प्रयत्न करतायत. संत सावळाराम महाराजांचा असलेले उपकार आपल्यावरती आहेत. आज आमचे कीर्तनकार बसलेले आहेत ते नुसते आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये करत नाहीत तर अखंड महाराष्ट्रभर करतात, याचा संपूर्ण आनंद आपल्याला होतो. ही सुद्धा मोठी ताकद आपली आहे. आणि म्हणून शास्त्री महाराज असतील, चेतन महाराज असतील, आमचे जगन्नाथ महाराज असतील, ही सगळे महाराज, सगळी मंडळी स्टेजवरती आहेत. ही सगळी मंडळी काय?
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?